नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती पाहत होतो. कालच्या भागामध्ये आपण काही माहिती पाहिली, आजच्या भागामध्ये काही माहिती त्याविषयी बघणार आहोत. बघा, कालच्या भागामध्ये जो भाग बघितला होता त्यालाच आपण अगोदर थोडीशी रिव्हिजन देऊया. आता जे पोर्तुगीज होते, आपल्याला माहिती की भारतामध्ये सर्वप्रथम येणारी जी परकीय सत्ता असेल म्हणजे युरोपीय कोणी असेल तर ते होते पोर्तुगीज. आणि हे पोर्तुगीज 1498 ला भारतात आले. केव्हा आले? 1498 ला. वास्को द गामाच्या स्वरूपात हे भारतात आले आणि त्यानंतर सर्वात जास्त काळ भारतात राहणारे युरोपीय कोणी असेल तर ते पोर्तुगीज होते आणि 1961 ला ते भारतातून निघून गेले. आता हे जे होते आपल्याला माहिती आहे की जे पोर्तुगीज आहे हे वास्को द गामाच्या स्वरूपात भारतात आले होते. कोणाच्या स्वरूपात? वास्को द गामा. बघा, परत एकदा कालच्याच भागाला रिव्हिजन देतोय म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आणखी राहील. आपण बघितलं होतं इतिहासाला कलाटणी देणारं एक प्रकरण 1453 मध्ये घडलं होतं की जे कॉन्स्टंटिनोपल जे शहर होतं ऑटोमन तुर्कांनी जिंकलं होतं, त्यामुळे युरोप आणि आशिया खंडामध्ये चालणारा व्यापार बंद पडला होता आणि त्यामुळे जलमार्ग शोधण्यासाठी युरोपियांनी प्रयत्न केले आणि त्यामध्येच भारताचा जो शोध आहे तो वास्को द गामाना लावला. म्हणजे भारतामध्ये पहिल्यांदा येणारा कोणी असेल युरोपीय तर तो होता वास्को द गामा. बघा, जो वास्को द गामा आहे हा वास्को द गामा जो आहे तो पोर्तुगाल देशाचा होता. म्हणजे वास्को डी गामा हा पोर्तुगाल देशाचा होता. म्हणजे पहिला पोर्तुगीज जो भारतामध्ये येणार आहे तो आहे वास्को डी गामा. हा जो वास्को डी गामा आहे म्हणजेच वास्को द गामा, बरोबर आहे का? वास्को डी गामा जो आहे हा 17 मे 1498 ला भारतात आला. 17 मे 1498 ला तो काय झाला? भारतात आला. आता यानं जो प्रवास चालू केला होता तो लिस्बेन वरून चालू केला होता. लिस्बेन वरून चालू केलेला त्याचा प्रवास आणि तो येऊन उतरला भारतातील कालिकत बंदर जे आहे केरळ राज्यामध्ये येतं, या केरळ राज्यातील कालिकत बंदरामध्ये तो येऊन उतरला होता. आणि या वास्को दी गामाला भारतात येण्यासाठी ज्यानं मदत केली त्या व्यक्तीचं नाव होतं अब्दुल माजिद.
अब्दुल माजिद यानं या वास्को द गामाला भारतात येण्यासाठी काय केली होती? मदत केली होती. त्यानंतर बघा, हा वास्को द गामा 17 मे 1498 ला भारतात पोहोचल्यानंतर या कालिकत ठिकाणी एक राजा, कालिकतचा जो राजा होता झामोरीन, झामोरीन ही उपाधी आहे, या झामोरीननं या वास्को द गामाचं काय केलं? स्वागत केलं. त्यानंतर या वास्को द गामाला 17 मे 1498 ला आला आणि या ठिकाणून भारतातून मसाला यानं भरलेला आहे, बरोबर आहे. याच्या जहाजामध्ये मसाला यानं भरला आणि तो घेऊन 1799 ला तो भारतातून परत गेला. 1799 ला तो भारतातून परत गेला आणि परत 1502 ला तो एकदा भारतात आला होता. 1502 ला तो एकदा भारतात आला होता आणि त्याच वर्षी ऑक्टोबर 1502 लाच तो परत भारतातून निघून गेला होता. ठीक आहे. आणि तिसऱ्यांदा तो आलेला आहे, तो गव्हर्नर म्हणून एकदा आलेला आहे, बरोबर आहे. तिसऱ्यांदा आलेला का आहे तर गव्हर्नर म्हणून तो एकदा भारतात आलेला आहे तिसऱ्यांदा. बघा परत एकदा सांगतो, भारतामध्ये सर्वप्रथम येणारा जर कोणी पोर्तुगीज असेल तर तो आहे वास्को दी गामा. हा वास्को दी गामा खलाशी होता आणि याचे वडील पोर्तुगालच्या राजाकडं नोकरीला होते, हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. हा वास्को दी गामा उत्तम असा खलाशी होता आणि हा भारताच्या शोधार्थ निघालेला होता आणि दक्षिण आफ्रिकेचं जे दक्षिण टोक आहे म्हणजे केप ऑफ गुड होप आहे, याला वळसा घालून हा कार्यकर्ता, बरोबर आहे की नाही, भारतातील जे केरळ राज्य आहे या केरळ राज्यातील कालिकत बंदरात उतरला होता आणि याला भारतामध्ये पोहोचण्यासाठी ज्याला मदत केली तो भारतीय होता अब्दुल माजिद. अब्दुल माजिदनं याला भारतापर्यंत येण्यासाठी मदत केलेली. हा कालिकत बंदरामध्ये उतरल्यानंतर याचं जे स्वागत केलेलं आहे ते राजा झामोरीननं केलेलं आहे. आता झामोरीन जर पाहिलं आपण तर ही एक उपाधी आहे. झामोरीन काय तर उपाधी आहे. त्यानंतर यांना सोबत आणलेली होती जहाज, या जहाजामध्ये कचाकच यांना मसाला भरला, बरोबर आहे, आणि 1799 ला इथून आपल्या भारतातून निघून गेला. इथून कचाकच भरून नेलेला, जहाज भरून नेलेला मसाला त्यानं दणादण युरोपात विकला आणि या बहादराला म्हणजे या वास्को दी गामाला 16% नफा झाला आणि याच्या मनात लालच लपलप झाला आणि त्यामुळे याला भक्कळ नफा मिळाला, बरोबर आहे. त्यामुळे हा 1502 ला परत भारतात आला, परत मसाला घेऊन परत निघून गेला आणि परत नफा कमावला, ठीक आहे. आणि त्यानंतर पोर्तुगालच्या राजाने याला परत एकदा गव्हर्नर म्हणून भारतात पाठवलेला. असं एकूण तो 3 वेळा भारतात आलेला आहे. तुम्हाला वास्को दी गामा विषयी कळाला असेल, ठीक आहे. हे झालं वास्को दी गामा. पण वास्को दी गामा हाच पहिला व्यक्ती का भारताकडे निघालेला तर नाही. तर या वास्को दी गामाच्या अगोदर सुद्धा काही लोक भारताकडे येण्यासाठी निघाले होते. बघा, आपण बघितलं होतं की 1480ला दोन लोक भारताच्या शोधार्थ निघाले होते. एक म्हणजे बार्थोलोमिओ डायस आणि लोपेगान साल्वेस, हे दोघ जण भारताच्या शोधार्थ निघालेले होते. परंतु हे फक्त जी दक्षिण आफ्रिका आहे या दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंतच येऊन पोहोचले होते. ते 1488ला ह्या दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचले होते आणि या दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकालाच आपण केप ऑफ गुड होप म्हणतो, बरोबर आहे. त्यालाच मराठीमध्ये आशेचे भूशिर असे म्हणतात, आशेचे भूशिर असं सुद्धा म्हटलं जातं. या आशेच्या भूशिराचा शोध कोणी लावला तर बार्थोलोमिओ डायस आणि लोपेगान साल्वेस यांनी लावलेला आहे. आणि हा जो बार्थोलोमिओ डायस आहे हा सुद्धा एक पोर्तुगीज आहे. म्हणजे भारताच्या शोधार्थ निघालेला पहिला कोणी असेल पोर्तुगीज असेल तर तो आहे बार्थोलोमिओ डायस. डोक्यात ठेवा, प्रश्न तयार होतो, भारताच्या शोधार्थ पहिला निघालेला पोर्तुगीज कोण तर बार्थोलोमिओ डायस. आणि भारतामध्ये आलेला पहिला पोर्तुगीज कोण तर वास्को द गामा. दोघांमध्ये फरक आहे. आणि आशेचे भूशिर याचा शोध कोणी लावला तर पोर्तुगीज खलासी बार्थोलोमिओ डायस यानं या आशेचे भूशिर म्हणजे केप ऑफ गुड होपचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. समोरचा मुद्दा. त्यानंतर आणखी एक गोष्ट आहे की पृथ्वी प्रदक्षिणेच्या ईर्षेनं जो निघालेला होता, बरोबर आहे, कोण निघाला होता की जो फर्डिनांड मॅगलन आहे, हा फर्डिनांड मॅगेलन हा पृथ्वी प्रदक्षिणेच्या ईर्षेने निघालेला जो व्यक्ती होता तो सुद्धा पोर्तुगीजच आहे. बघा, फर्डिनांड मॅगलन सुद्धा काय आहे, एक पोर्तुगीज होता. हा फर्डिनांड मॅगलन जो आहे पृथ्वी प्रदक्षिणेच्या ईर्षेने निघालेला होता, पण 1521 मध्ये इटली मध्ये याचा काय झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. लक्ष द्या, बार्थोलोमिओ डायस सुद्धा कोण आहे, पोर्तुगीज आहे, आणि फर्डिनांड मॅगलन सुद्धा कोण आहे, पोर्तुगीज आहे. बघा, नवीन नवीन बरेच काय मुद्दे म्हणजे तुम्हाला आपल्या महाराष्ट्र शासनाचे पेपर असो किंवा केंद्र शासनाची रेल्वे असो, बरोबर स्टाफ असो किंवा इतर पेपरला सुद्धा कामी येईल असे मुद्दे यामध्ये ऍड केलेले मी की जे तुम्हाला केंद्राच्या पेपरला सुद्धा कामी येईल, त्यामुळे तुम्ही स्वतः नोट सुद्धा तयार करू शकता, ते तुम्हाला नंतर कामी येतील.
बघा, आता जो वास्को द गामा आहे हा भारतात तर येऊन पोहोचला, यानं इथून मसाला भरून नेले, त्यावर भक्कळ नफा सुद्धा कमावला. त्यामुळं काय झालं, पोर्तुगीज जो राजा आहे यानं आणखी लोकांना पाठवण्यास सुरुवात केली. मग यामध्ये परत 1500 मध्ये, इसवी सन 1500 मध्ये परत एक व्यक्तीला भारतात पाठवण्यात आलं, म्हणजेच आला असं म्हणता येईल. तो व्यक्ती होता अल्बारेज केब्राल. हा अल्बारेज केब्राल जो आहे हा सुद्धा पोर्तुगीज आहे. पोर्तुगीज जो आहे अल्बारेज केब्राल याला भारतात 1500 मध्ये पाठवण्यात आलं, म्हणजे हा 1500 मध्ये भारतात आला. हा येताना एकटा आला नाही, यानं येताना 13 जहाज सोबत आणले. यानं सुद्धा काय आणले, 13 जहाज सोबत आणले मसाला नेण्यासाठी, किंवा मग इतरही काही घटक नेले असेल, पण जवळपास मसाला इथून ते नेत होते. 13 जहाज यानं सोबत आणलेले होते आणि या भारतामध्ये येऊन तो मसाला घेऊन गेलेला आहे की 1500 मध्ये. आणि त्यानंतर बघा, हा येता येता यानं एका देशाचा शोध लावून गेला, ते म्हणजे ब्राझील. या ब्राझील या देशाचा काय केलेला आहे, शोध लावलेला आहे. डोक्यात ठेवा. बघा, 1500 मध्ये कोण आला, अल्वारेज कॅब्राल हा आला, 13 जहाज घेऊन सोबत आला. त्यानंतर त्यानं ब्राझील या देशाचा शोध लावला. ठीक आहे, बघा परत एकदा सांगतो, 1500 मध्ये अल्वारेज कॅब्राल नावाचा कार्यकर्ता म्हणजेच पोर्तुगीज हा भारतात आला. येताना त्यांना 13 जहाज सोबत आणले, इथून मसाला भरला, युरोपात नेऊन विकला, यांनाही नफा मिळवला, बरोबर आहे. त्यानंतर यानेच अल्वारेज कॅब्रालनेच ब्राझील या देशाचा सुद्धा शोध लावलेला आहे, ही डोक्यात ठेवा. त्यानंतर समोरचा मुद्दा, ह्या अल्वारेज कॅब्राल नंतर 1500 नंतर 1502 मध्ये परत वास्को दी गामा भारतात आला होता, बरोबर आहे. 1502 बरोबर आहे. अल्वारेज कॅब्राल हा 1500 मध्ये आला. यानं सुद्धा काय केलं, आला भारतात आला. भारतात आल्यानंतर इथून 13 जहाज घेऊन तो सोबत आला होता. त्या 13 जहाजामध्ये मसाला असो, त्या लागणारा जो कच्चा माल असो तो भरला आणि तो निघून गेला. आणि ह्या अल्वारेज कॅब्रालनच जे ब्राझील जो देश आहे या ब्राझील या देशाचा काय केलेला आहे, शोध लावलेला आहे. त्यानंतर याच्यानंतर परत 1502 मध्ये वास्को दी गामा भारतात आला. वास्को दी गामाना सुद्धा परत इथून कच्चा माल म्हणजे मसाले वगैरे नेले आणि परत तो ऑक्टोबर 1502 ला भारतातून निघून गेला. त्यानंतर 1503 आता या 1503 ला थोडस महत्वाचे दोन गोष्टी घडलेल्या 1503 मध्ये, त्या दोन्ही डोक्यात ठेवा. या 1503 ला काय झालं की डी अल्बकुर्क हा भारतात आला होता. डी अल्बकुर्क म्हणजे हा डी अल्बकुर्क जो आहे हा गव्हर्नर म्हणून येण्या अगोदर 1503 मध्ये एकदा तो भारतातून येऊन गेलेला आहे, हे डोक्यात ठेवा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे 1503 मध्ये पोर्तुगीजांनी कोचीन या ठिकाणी आपली पहिली वखार स्थापन केली. बघा, सगळ्यात महत्वाचं आहे, 1503 ला डी अल्बकुर्क भारतात आला की जो पोर्तुगीजांचा वास्तविक संस्थापक म्हणून ज्याला ओळखले जातं, हा 1503 ला भारतात आला आणि निघून गेलेला आहे. परंतु हा गव्हर्नर म्हणून नंतर आलेला आहे भारतामध्ये 1509 ला. त्या अगोदर तो 1503 ला भारतातून येऊन गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1503 मध्ये अशी घडली की जे कोचीन आहे या कोचीनला आपली पोर्तुगीजांनी पहिली वखार स्थापन केली. पोर्तुगीजांनी काय केली? आपली पहिली वखार या ठिकाणी स्थापन केली. आणि पोर्तुगीजांची पहिली राजधानी जर कोणती असेल तर ती आहे कोचीन. पहिली राजधानी जी असेल कोणतं वखार होती म्हणजे कोणतं ठिकाण होतं, तर कोचीन ही पोर्तुगीजांची पहिली राजधानी होती. त्यानंतर बघा 1505 मध्ये पोर्तुगीजांनी आपला पहिला गव्हर्नर म्हणून डी अल्मेडा याला भारतात पाठवलं. पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर म्हणून पोर्तुगीजांनी पहिला गव्हर्नर म्हणून डी अल्मेडाला भारतामध्ये पाठवलं. जो डी अल्मेडा आहे हा 1505 पासून ते 1509 पर्यंत पोर्तुगीजांचा गव्हर्नर म्हणून भारतात राहिला. आणि ह्या डी अल्मेडानं सगळं बघा 1505 पासून 1509 पर्यंत डी अल्मेडा हा भारतात राहिलेला आहे. ह्या डी अल्मेडानं दोन डी अल्मेडा जेव्हा भारतात आला यानं दोन युद्ध केले. बघा 1508 मध्ये यानं चोलचं युद्ध केलं, जे युद्ध आहे आणि चोल या ठिकाणी पोर्तुगीजांची एक वखार सुद्धा आहे. बघा वखारी कुठं कुठं कोचीन आहे, चोल या ठिकाणी सुद्धा यांची वखार होती. या चोलच्या युद्धामध्ये काय झालं, या पोर्तुगीजांचा पराभव झाला. त्यानंतर बघा याच्या काळामध्ये दुसरं एक युद्ध झालं 1509. आता हे दीव या ठिकाणी झालं, दीव दमन. दीवला सुद्धा पोर्तुगीजांची वखार होती, दीवला सुद्धा काय पोर्तुगीजांची वखार होती. मग या 1509 मध्ये दीव या ठिकाणी काय झालं, पोर्तुगीजांचा मात्र विजय झाला.
पण विजय कशामुळे झाला की यांनी मुस्लिम विरोधी आघाडी निर्माण केल्यामुळं या ठिकाणी या दीवच्या युद्धामध्ये यांचा काय झाला, विजय झाला. त्यानंतर या डी अल्मेडा विषयी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या डी अल्मेडामध्ये जो डी अल्मेडा होता यांना हिंदी महासागर जो आहे या हिंदी महासागरावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक संकल्पना राबवली, म्हणजे एक पॉलिसी राबवली. त्या पॉलिसीला म्हटलं जातं blue water policy. बघा, जे हिंदी महासागर होतं या हिंदी महासागरावर नियंत्रण ठेवण्यासाठी ह्या डी अल्मेडा यानं blue water policy राबवली. Blue water policy. बघा, blue water policy कोणाच्या संदर्भात आहे तर डी अल्मेडाच्या संदर्भात आहे. आणि हा डी अल्मेडा 1505 ला भारतामध्ये गव्हर्नर म्हणून आला आणि 1509 पर्यंत तो काय होता, 1509 पर्यंत तो गव्हर्नर म्हणून भारतात राहिला. आता याच्या काळामध्ये याचे दोन युद्ध महत्वाचे, म्हणजे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. ते 1508चं चोलचं युद्ध. आता चोल जे आहे या ठिकाणी पोर्तुगीजांचा पराभव झालेला आहे, परंतु 1509 मध्ये दीव या ठिकाणी एक युद्ध झालं, यामध्ये मात्र पोर्तुगीजांचा विजय झाला आणि तो विजय याच्यामुळे झाला की यांनी एक आघाडी तयार केली होती, ती म्हणजे मुस्लिम विरोधी आघाडी, त्यामुळे यांचा काय झाला, विजय झाला. आणि यांनी ह्या डी अल्मेडानं हिंदी महासागरावर नियंत्रण ठेवण्यासाठी blue water policy आणली आणि ह्या ब्ल्यू वॉटर पॉलिसीमुळं याचं आणल्यामुळं अरबी लोकांशी आणि जे काही अरबी लोक होते आणि परत जे अरबी लोक होते यांच्या blue water policy, अरबी लोक जे होते आणि तुर्की लोक जे होते या अरबी लोकांशी आणि तुर्की लोकांशी या डी अल्मेडाचे काय व्हायला लागलं, दुश्मनी निर्माण झाली. कशामुळे झाली तर ब्ल्यू वॉटर पॉलिसीमुळे, कारण की याने हिंदी महासागर नियंत्रण ठेवण्यासाठी blue water policy आणली आणि त्यामुळे अरबी आणि तुर्की लोकांशी डी अल्मेडाचे काय झाले, दुश्मनी निर्माण झाली. इथपर्यंत कळालं बघा. त्यानंतर समोरचा मुद्दा, आता 1505 ला डी अल्मेडा आलेला, 1505 पासून 1509 पर्यंत डी अल्मेडा हा भारतात गव्हर्नर म्हणून राहिला.
यानं blue water policy आणली हिंदी महासागरावर नियंत्रण ठेवण्यासाठी. त्यामुळे अरबी आणि तुर्की लोकांशी याची दुश्मनी निर्माण झाली, म्हणजे पोर्तुगीजांची दुश्मनी निर्माण झाली. त्यानंतर भारतामध्ये 1509 ला पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर आला. 1509 मध्ये पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर भारतामध्ये आला, तो म्हणजे डी अल्बकुरक. डी अल्बकुरक हा भारतामध्ये पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर म्हणून भारतात आला आणि हा डी अल्बकुर्कलाच आपण पोर्तुगीज सत्तेचा वास्तविक संस्थापक असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तविक संस्थापक जर कोणाला म्हटलं जात असेल पोर्तुगीज सत्तेचा, तर डी अल्बकुर्कला पोर्तुगीज सत्तेचा वास्तविक संस्थापक असं म्हटलं जातं. बघा, 1509 मध्ये डी अल्बकुर्क हा पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर म्हणून भारतात आला आणि या डी अल्बकुर्कलाच पोर्तुगीज सत्तेचा वास्तविक संस्थापक असं म्हटलं जातं. आता ह्या डी अल्बकुर्कनं काय केलं, 1510 मध्ये विजयनगरचा जो राजा होता कृष्णदेवराय याच्या मदतीनं जो आदिलशहा आहे, आदिलशहा याच्याशी युद्ध केलं आणि 1510 ला गोवा जिंकून घेतलं. 1510 ला काय केलं, गोवा जिंकून घेतलं आणि या गोव्याला राजधानी बनवलं. गोव्याला काय बनवलं, राजधानी बनवलं. डोक्यात ठेवा, 1510 ला डी अल्बकुर्कनं काय केलं, विजयनगरचा जो राजा आहे कृष्णदेवराय, या कृष्णदेवरायच्या मदतीनं आदिलशहाकडून गोवा जिंकून घेतलं आणि या गोव्याला काय बनवलं, राजधानी बनवलं. आणि यांना कार्ड्स, बरोबर आहे, कार्ड जे आहे cortej व्यवस्था लागू केली. आता cortej व्यवस्था काय, तर जे हिंदी महासागर आहे या हिंदी महासागरामध्ये जे जहाज ये जाय करतात त्यांच्याकडून टॅक्स वसुली करणं म्हणजेच cortej व्यवस्था आहे. जे हिंदी महासागर आहे याच्यामधून जे जहाज आहे ये जा करीत होते त्यांच्याकडून टॅक्स किंवा कर वसुली म्हणजेच काय, cortej व्यवस्था होती. आणि ती कोणी चालू केली, ते डी अल्बकुर्कनं. ती नंतर बंद झाली होती, नाही सॉरी, याच्यामुळे blue water policy बंद झाली. त्यानंतर बघा, यानं आणखी एक महत्वाचं कार्य केलेलं आहे, ते म्हणजे काय की इथं ख्रिश्चन धर्माचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा आणि त्यानंतर इथं जो ख्रिश्चन धर्म आहे तो वाढीस लागावा यासाठी यांना काय केलं की जे पोर्तुगीज लोक होते या पोर्तुगीज लोकांना भारतीय स्त्रियांशी विवाह करण्याची अनुमती दिली आणि प्रोत्साहन सुद्धा दिलं. बरोबर आहे की त्या ध्यानात ठेवा, डी अल्बकुर्कनं काय केलं की जे पोर्तुगीज होते या पोर्तुगीजांना भारतीय स्त्रियांशी विवाह करण्याची अनुमती आणि प्रोत्साहन सुद्धा दिलेले आहे. इथपर्यंत कळालं? कोणाला काय अडचण आहे? या डी अल्बकुर्क नंतर समोर जो आहे बघा, 1509 पासून हा 1515 पर्यंत गव्हर्नर होता. 1509 पासून 1509 पर्यंत हा गव्हर्नर होता. आणि तिसरा महत्वाचा जो गव्हर्नर आहे तो आहे निनो डी कुन्हा. निनो डी कुन्हा. आता हा निनो डी कुन्हा जो आहे हा 1528 ला गव्हर्नर म्हणून आला आणि सॉरी 1529 ला गव्हर्नर म्हणून आला आणि 1538 पर्यंत हा गव्हर्नर होता. 1529 ला तो गव्हर्नर म्हणून भारतात आला आणि 1538 पर्यंत तो काय होता? गव्हर्नर होता. आणि यांना सगळ्यात महत्वाचं कार्याचं जे काय तर यानं जी राजधानी ती कोचीन वरून गोव्याला नेली. कोचीन वरून यांना राजधानी कुठं नेली? गोव्याला नेली. याच्याविषयी एवढंच महत्वाचं. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक महत्वाचं आहे, अल्फा 42 मध्ये आलेला एक गव्हर्नर आहे 1542, अल्फान्सो डी सुजा. अल्फान्सो डी सुजा हा 1542 मध्ये आलेला एक गव्हर्नर आहे, थोडासा महत्वाचा आहे की तेवढं एक डोक्यात ठेवायचं. इथपर्यंत कळालं? काही अडचण आहे का? नाही. चला समोरचा भाग बघा. पोर्तुगीजांनी काय आणली भारतामध्ये? प्रिंटिंग प्रेस भारतामध्ये आली. या प्रिंटिंग प्रेसचा जो शोध आहे तो गुटनबर्गनं लावला. गुटनबर्गनं काय केलेला आहे? या प्रिंटिंग प्रेसचा शोध लावलेला आहे. गुटनबर्ग जो आहे यानं प्रिंटिंग प्रेसचा शोध लावलेला आहे. आणि ही प्रिंटिंग प्रेस गोवा या ठिकाणी पोर्तुगीजांनी चालू केलेली ती 1558 ला. 1558 ला काय केलेली आहे? प्रिंटिंग प्रेस गोवा या ठिकाणी पोर्तुगीजांनी चालू केली. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे जहाज बांधणीची कला आपल्याला दिली. जहाज बांधणीची कला पोर्तुगीजांनी दिली, बरोबर आहे की नाही? त्यानंतर आपल्याकडे त्यांनी काही शेतीविषयक शेती जे शेतीमधले काही घटक आहे ती शेती त्यांनी आपल्याकडे आणली.
मग फोन लावायचा मला.
जहाज बांधणीची कला यांनी आपल्याला दिलेली. त्यानंतर बघा आपल्याकडे कोबी जी आहे या कोबीची शेती सुद्धा पोर्तुगीजांनी दिली. त्यानंतर आपल्याकडे मिरची जी आहे या मिरचीची शेती सुद्धा पोर्तुगीजांनी भारतात आणलेली आहे. त्यानंतर संत्रा जी आहे संत्रा शेती सुद्धा पोर्तुगीजांनी भारतात आणलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याकडे तंबाखू जी आहे ही सुद्धा पोर्तुगीजांनी भारतात आणलेली. लक्ष द्या, कोबी, मिरची, संत्रा, तंबाखू सुद्धा पोर्तुगीजांनी आपल्याकडे भारतात आणलेली. या <clears throat> परत एकदा सांगतो, कोबी, मिरची, संत्रा, तंबाखू, बरोबर आहे. त्यानंतर बटाटा म्हणजेच आलू, बटाटा शेती सुद्धा पोर्तुगीजांनी भारताला आणलेली. एवढ्या सगळ्या गोष्टी पोर्तुगीजांनी दिलेल्या आहेत. ठीक आहे, इथं थांबून जाऊ. इथं पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी विषयीची माहिती जवळपास जेवढी पेपरच्या हिशोबाने महत्वाची तेवढी झालेली.